सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार प्रणिती शिंदे व भाजपचे उमेदवार राम सातपुते यांच्यात तुल्यबळ लढतीची अपेक्षा आहे. दोघांनीही प्रचाराचा वेग वाढवला असून पुढच्या आठवड्यात प्रचारात चांगलाच रंग भरणार आहे. जिल्ह्यातील भाजपच्या लोकप्रतिनिधींची भूमिका तळ्यात मळ्यात आहे. मतदारसंघातील मतांची आघाडीवर विधानसभा निवडणुकीतील उमेदवारी ठरणार आहे. त्यामुळे भाजपचे आमदार जोमाने कामाला लागले आहेत. राम सातपुते यांनीही मोठे शक्तीप्रदर्शन करीत घोंगडी बैठका घेतल्या आहेत. सातपुते पराभवाच्या छायेत आहेत, त्यांना उमेदवारी मिळणार नाही असे काहीसे चित्र सुरुवातीला रंगवण्यात आले होते. ज्यांनी रंगविले तेच आता भाजपात आले आणि तेच राम सातपुते यांच्या विजयाचे गणित मांडत आहेत. सुशीलकुमार शिंदे अनुभवी राजकारणी आहेत. त्यांचा अभ्यास राजकीय पटलावरील कोणत्या सोंगाट्या कशा आणि कधी हलवायच्या याची नाडी त्यांनी ओळखली आहे. ही बाब काँग्रेसच्या दृष्टीने जमेची ठरली आहे. प्रणिती उत्तम संघटक आहेत. निवडणुका कशा जिंकायच्या याचे गणित त्यांना चांगलेच जमले आहे. काँग्रेसकडे सुशीलकुमार हा एकच विषय आहे, दुसरा मुद्दा त्यांच्याकडे नाही आहे. जिल्ह्यातील अनेक नेत्यांनी भाजपात प्रवेश केला, परंतु त्याचा कोणताही परिणाम होणार नाही. 2019च्या लोकसभा निवडणुकीत त्यांचा स्वतःचा पराभव झाला होता. अनेक नेते भाजपमध्ये का गेले हे लोकांना माहिती आहे. त्यामुळे त्यांच्या भाजप प्रवेशाचा काहीही परिणाम होणार नाही. मतदार हुशार झाले आहेत, त्यांना सगळ्या बाबी लगेच कळतात, असेही काँग्रेस कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे.